काय चर्चा काय झाली?
त्यांना आंदोलन मागे घेण्याची काही विनंती करणार आहात का?
काय विनंती केली का?
त्यांचा जो आंदोलनाचा मार्ग आहे तो कसा असणार आहे तो जाणून घेण्यासाठी मी त्यांची भेटीसाठी आलो आहे.
हा, खरं तर भाजपच्या वतीनं आवाहन करण्यात येते की मोर्चा पुढे ढकलावा म्हणून, त्या संदर्भात काही चर्चा झाली का?
सध्या गणेश उत्सवाचा फडणवीसांनी सुद्धा सांगितलंय.
गणेशोत्सवाचा काळ आहे.
मी फक्त मनोजदादांची भेट, त्यांचा जो route आहे त्यांचा आंदोलनाचा, त्या संदर्भात त्यांना काही अडचण असेल तर त्यासाठी मी त्यांची भेट घेण्यासाठी आलो आहे.
आंदोलन पुढे ढकलण्यासाठी
आंदोलनाचं जे आहे ते थांबवण्यासाठी काही
नाही म्हणजे
काही रणनीती सुरू आहे का, प्रयत्न सुरू आहे?
प्रयत्न केले जाणार आहेत का?
मी सर्वांना विनंती करतो की मी मनोजदादाची फक्त त्यांचा जो route आहे त्या संदर्भात मी त्यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे.
काल पण आपण जर पाहिलं, काल एक video व्हायरल झाला होता आणि त्यानंतर तुम्ही OSD म्हणून इथं पोहोचलात.
धन्यवाद.
काय बोलणं काय झालं ते तर सांगा.
नाही, याआधी त्यांची माझी फोनवर चर्चा झालेली आहे आणि त्यांचा जो रूटचा जे येण्यासाठी जो त्यांचा आंदोलनाचा मार्ग आहे तो मार्ग कसा असणार आहे तो जाणून घेण्यासाठी मी आलोय, जेणेकरून त्यांना आंदोलनाच्या ठिकाणी येण्यासाठी त्यांना काही अडचण होऊ नये त्यासाठी मी त्यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे.
हा, मुख्यमंत्र्यांचा काही निरोप आहे का?
आंदोलन पुढे ढकलण्यावरती काही चर्चा होण्याची शक्यता आहे असं सुद्धा कळतंय,
चर्चा झाली का किंवा शक्यता आहे का?
मी फक्त
कारण सध्या गणेश
त्यांचा मार्ग कसा असणार तो जाणून घेण्यासाठी मी त्यांच्याकडे त्यांच्या भेटीसाठी आलेलो आहे.
मुख्यमंत्र्यांचं काय?
मुख्यमंत्री काय निरोप देणार?
विनंती मी हीच केली आहे की गणपती आहे, गणपतीच्या अनुषंगाने आपण जर पुढं आंदोलन ढकलू शकतात तर ही त्यांना मी विनंती केलेली आहे. पण मी ही त्यांना विनंती केली की येताना त्यांना काय येणाऱ्या मराठा बांधवांना अडचण होऊ नये त्यासाठी मी त्यांच्या भेटीसाठी आलोय.
काय वाटतं तुम्हाला, आंदोलन पुढे ढकलतील का?
पुढे ढकलतील का काय? पर तुम्हाला
पुढे ढकलतील, आंदोलन पुढे ढकलतील का ते?
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पर्याय व्यवस्था मला पर्यायी व्यवस्था, पर्यायी जो रस्ता आहे त्या संदर्भात दादांनी आपल्यालाही सांगितलंय आणि मलाही ते सांगितलंय, त्या संदर्भात उपाययोजना सुरू आहे.
मुख्यमंत्र्यांचा काही निरोप आहे का? मुख्यमंत्र्यांचा काही निरोप आहे का?
म्हणजे सरकारकडून कोणताही निरोप नाही असं म्हणायचं तुम्हाला? तर काय सांगणार?
आपण जर बघितलं तर हे होते.
आपण पाहू शकतो की
धनु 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 धनु.
तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे स्वीय सहाय्यक हे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला पोहोचले आहेत. राजेंद्र साबळे हे त्यांच्या भेटीसाठी पोहोचले होते.